मुंबई, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला गेलाय. काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याचीही शक्यता आहे. तर हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय.
पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळेल असाही अंदाज आहे.
राज्यात पाऊस पुन्हा.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील 3 ते 4 दिवस अतिप्रचंड प्रमाणात पाऊस येणार. काय आहे नवीन अपडेट्स, क्लायमेटचा काय आहे अंदाज, हवामान विभागाने काय दिलेला आहे अंदाज? 17, 18, 19, 20 धोक्याची घंटा. पेरणीनंतर आता शेतकऱ्यांना मोठं संकट येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आता कांदा लागवड करायची आहे, पुढील पिकांची तयारी करायची आहे, यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात आता ढगफुटी होणार. श्रावण महिन्याचा शेवटचा आठवडा आहे. आता या आठवड्यात काय होणार परिस्थिती, कसा पाऊस असणार आहे? मध्य महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, औरंगाबाद विभाग असेल, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, मुंबई विभाग असेल, या सर्व विभागांमध्ये येत्या काही दिवसामध्ये तुफान पाऊस होणार आहे. राज्यात येलो अलर्ट काही ठिकाणी जारी केलेला आहे, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. दहीहंडी झालेली आहे. दहीहंडीनंतर आपण जर बघितलं तर आजचा वातावरणामध्ये मोठा आपल्याला बदल झालेला दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून जो पाऊस स्थिरावलेला होता हा पाऊस मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे. आजचा हवामान अंदाज असा आहे की येत्या 3 ते 4 दिवस महाराष्ट्रामध्ये येलो, ऑरेंज, ऑरेंज अलर्ट सर्व जिल्ह्यांना जाहीर केला आहे. राज्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. विदर्भामध्ये काही ठिकाणी येलो, ऑरेंज, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट, रेड अलर्टसुद्धा जारी केलेला आहे. महाराष्ट्रातील हवामानामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं जो पाऊस स्थिरावलेला होता, आता हा पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी येत्या 3 ते 4 दिवस पिकांची शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाची पिके जी आहे आता महाराष्ट्रामध्ये ज्वारी, बाजरी, सोयाबीन, त्याचबरोबर तूर, मका, त्याबरोबर टोमॅटो ही महत्त्वाची पिके सध्याच्या सीजनला आहे. जर अति पाऊस झाला तर टोमॅटो पीक खराब होण्याची शक्यता आहे. सोयाबीनला सुद्धा तांबेरा, पिवळेपणा येण्याची शक्यता आहे. मग आता त्याच्यानुसार आता कामांचं नियोजन करायचं आहे. मग कोणत्या ठिकाणी पाऊस जास्त सांगितलेला आहे तर मध्य महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र. आता हा पाऊस जो आहे हा अवकाळी पाऊस आहे. हा जिथे पडणार त्या ठिकाणी जास्त पडणार. काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती तयार झालेली आहे. आपण गेल्या काही दिवसामध्ये बघितलं असेल सोलापूर, कोल्हापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा अति पाऊस झालेल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे हवामान अंदाज जे आहे यामध्ये 3 ते 4 दिवस मोठी प्रमाणात मुसळधार ते मध्यम गतीचा पाऊस होणं अपेक्षित आहे. आपल्या परिसरात आत्तापर्यंत किती पाऊस झालेला आहे? पुणे जिल्ह्यामध्ये बघा आत्तापर्यंत 15 ऑगस्टपर्यंत 80% धरणे पाणीसाठा आहे. अहमदनगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा 70 ते 80% पाणीसाठा महत्त्वाचे धरण आहे. भंडारदरा हे सुद्धा भरलेले. नाशिकमधील गंगापूरमध्ये सुद्धा 80-85% पाऊस झालेला आहे. यावर्षी पावसाने चांगला प्रतिसाद दिला आहे. शेतकऱ्यांना पुढच्या पिकासाठी चांगली बातमी आहे, परंतु आत्ताच्या पिकासाठी ही थोडीशी चिंताजनक परिस्थिती आहे. जर अशा प्रमाणे जास्त पाऊस होत चालला तर शेतकऱ्यांचे जी काय पिकांचे जी काय गणित आहे, खते देणे असतील, फवारणी असेल, हे सर्ववरती आता विरजण पडणार आहे. कारण अति पाऊस जर झाला तर आत्ताची पिके सडण्याची, नुकसान होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. जे काही हवामानाच्या अंदाजानुसार आपण जे पिकांचे नियोजन करीत असतो, 17, 18, 19, 20 वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहे. आपल्याला महाराष्ट्रातील हवामानाच्या अंदाजे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी हवामान अंदाज आजचा हवामान अंदाज, त्याचबरोबर स्कायमेट अंदाज, IMD इंडियाचा हवामान अंदाज या सर्वांचं विश्लेषण आपण चॅनलच्या माध्यमातून करत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या पिकांचं नियोजन, खतांचं नियोजन, हवामानानुसार फवाऱ्याचं नियोजन करता येते. आपल्या परिसरातील लेटेस्ट हवामान अंदाज काय आहे, आपल्या परिसरात आजपर्यंत किती पाऊस झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये यावर्षी बघा 2025-26 मेपासून पाऊस चालू झाला होता. मे, जून, जुलै, ऑगस्ट, आत्ता सप्टेंबर महिन्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस होणं अपेक्षित आहे. आता शेवटचा टप्पा पावसाचा उगवलेला आहे. यानंतर भाद्रपद महिना चालू होणार आहे. याच्यामध्ये सुद्धा गणपती असतील, नवरात्र असतील, याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस होणं अपेक्षित आहे. हा अंदाज आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला, प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.